नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता हवामान विभागाचा अंदाज आलेला आहे. म्हणजेच की आता पावसाला पोषक हवामान असल्याने राज्यामध्ये थंडीचा कडाका काही कमी झालेला आहे. परंतु आता काही ठिकाणी म्हणजेच की कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही काही भागांमध्ये विजांसह पावसाची शक्यता आहे. म्हणजेच की पुढील 3 दिवस थंडी काहीशी कमी राहू शकण्याचा अंदाज हा हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह अनेक भागात तापमान काहीशी वाढ झाली आहे. म्हणजेच की सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर म्हणजेच की उद्याला वगैरे परवा कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी सोमवारी कोल्हापूर, सांगली म्हणजेच की सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता केंद्रात 12 अंशाची नोंद झालेली आहे की धुळे वगळता राज्यातील इतर भागातील किमान तापमान वाढ झाली आहे व यामुळे थंडीचे प्रमाणही कमी झालेले आहे. राज्यातील ही स्थिती पुढील 3 दिवस राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.